सिंहगड रोड अलंकार चतुशृंगी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनसह पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील महिलांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून एकूण 8 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून एकूण 15.5 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सदरबाबत अधिक माहिती अशी की मागील 1 ते 1.5 महिन्यांपासून पुणे शहरामध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये रस्त्याने पायी चालत जाणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरी होण्याच्या घटना झाल्या होत्या. तसेच सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये अशाच प्रकारच्या 3 घटना झाल्यामुळे पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग आप्पासाहेब शेवाळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक Vijay Kumbhar Sinhagad road police station यांनी तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम आणि त्यांच्या पथकात सदरचे दाखल गुन्हे उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हे गुप्त बातमीदारामार्फत तांत्रिक विश्लेषणाद्वारे CCTV footage तपासून आरोपीचा शोध घेत असताना सिंहगड रोड परिसरातील 200 ते 250 CCTV footage check करून आरोपीचे नाव निष्पन्न करून नमूद आरोपीचा शोध घेत असताना दिनांक 23/2/2024 रोजी सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार देवा चव्हाण आणि पोलीस अंमलदार सागर शेडके, पोलीस अंमलदार राजू बेंगरे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. प्रयोजन सिटी रोड गिरिजा हॉटेलच्या बाजूस असणाऱ्या बस स्टॉप जवळ वडगाव पुणे येथे अंदाजे 25 ते 30 वर्षांचा इसम ग्रे रंगाची ड्युएट दुचाकी गाडी घेऊन थांबला आहे. सदर दुचाकीस नंबर नाही. सदर इसम हा थांबलेला असून त्याने 20 दिवसांपूर्वी आनंदनगर पुणे येथे एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसकावून घेऊन गेला होता. अशी बातमी मिळाल्याने सदरची बातमी तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांना कळवली. त्यांनी सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिंहगड रोड पोलीस स्टेशन यांना कळवली. वरिष्ठांनी सदरच्या बातमीची खात्री करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम यांनी नमूद स्टाफसह जाऊन बातमीतील ठिकाणाजवळ येऊन थोडे अलीकडे थांबून सापळा लावला. बातमीतील वर्णनाचा इसम आहे का याबाबत खात्री केली असता बातमीतील वर्णनाप्रमाणे एक इसम ड्युएट दुचाकी गाडीवर बसलेला दिसला. सदर इसमास पोलिसांची येण्याची चाहूल न लागू देता त्यास आहे त्या परिस्थितीत स्टाफच्या मदतीने 9:25 ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील असलेल्या दुचाकीची पाहणी केली असता दोन्ही बाजूने नंबर नसल्याचे दिसून आले. तसेच त्याच्याकडे बातमीप्रमाणे अधिक तपास करता त्याने 20 दिवसांपूर्वी आनंदनगर भागात दुचाकीवरून येऊन रस्त्याने चालत असलेल्या एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसका मारून घेऊन गेला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. सुमित गोविंद इंगळे, वय 28 वर्ष, राहणार त्रिपाठी अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 109, मोर्या एंटरप्राइजेस शेजारी, मारुती हिंजवडी, पुणे, मुळगाव श्रीपाद पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर याच्यावर सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 71/2024 भादवी कलम 392 या गुन्ह्यात 23/2/2024 रोजी 10:30 वाजता अटक करून त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपीस पोलीस कस्टडी रिमांड दिली. आरोपीकडे पोलीस कस्टडी रिमांड मुदतीत अधिक तपास करता त्याने एकूण 8 गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून दाखल गुन्ह्यातील एकूण 7,60,000 रुपये किमतीचे एकूण 15.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. पुढील अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम हे करीत आहेत. सदरची कामगिरी अमितेश कुमार पोलीस आयुक्त, प्रवीण पवार पोलीस सहायुक्त, प्रवीण कुमार पाटील अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, संभाजी कदम पोलीस उपायुक्त परिमंडळ 3, आप्पासाहेब शेवाळे सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग, विजय कुंभार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिंहगड रोड पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन निकम, पोलीस उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, पोलीस अंमलदार आबा उत्तेकर, संजय शिंदे, तानाजी तारू, राजू वेगरे, विकास बांदल, अमोल पाटील, अविनाश कोंडे, विकास पांडवळे, देवा चव्हाण, शिवाजी क्षीरसागर, राहुल ओलेकर, सागर शेडगे, स्वप्नील मगर, विनायक मोहिते, अक्षय जाधव, शिरीष गावडे यांच्या पथकाने केली.